नमस्कार मंडळी, मी Santosh तुमचं स्वागत करतो Bharat Darshan Yatra या यूट्यूब चॅनलवर. आज मी जाणार आहे संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील Apegaon येथे. Apegaon येथील श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. श्री संत ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांच्या भावंडांचं जन्मभूमी म्हणून Apegaon ला ओळखले जाते. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणाला शहागड फाटा असे म्हणतात. शेवगाव पैठण रस्त्यावर हा शहागड फाटा आहे. या बाजूला आहे पैठण. पैठण शहर अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर आहे या बाजूला आणि संभाजीनगर जिल्हा येथून 50 किलोमीटर अंतरावर आहे या बाजूला. आणि या बाजूला आहे शेवगाव. शेवगाव येथून 25 किलोमीटर अंतरावर आहे. आणि हे जे प्रवेशद्वार दिसतंय येथून अवघ्या 12 किलोमीटर अंतरावर Apegaon आहे. तर चला तर आता आपण Apegaon ला जाऊयात.
या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संत ज्ञानेश्वर महाराजांची जन्मभूमी असलेले Apegaon, मंदिर परिसर आणि गोदावरी नदी किनारा दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावरही क्लिक करा. संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म श्रावण कृष्ण अष्टमीच्या दिवशी संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील Apegaon येथील एका ब्राह्मण कुटुंबात झाला होता. त्यांच्या आईचे नाव रुक्मिणीबाई तर वडिलांचे नाव विठ्ठलपंत कुलकर्णी असे होते.
आता मी पैठण शहागड रस्त्यावर शहागड फाट्यापासून 11 किलोमीटर अंतरावर आलेलो आहे. या बाजूला 1 किलोमीटर अंतरावर या कमानीपासून, या प्रवेशद्वारापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर आहे. आणि हा जो रस्ता आहे हा आहे पैठण शहागड रस्ता. तर चला तर आता आपण श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिराकडे जाऊयात.
संत ज्ञानेश्वर महाराजांना 3 भावंड होती. निवृत्ती, Sopan आणि Muktai अशी त्यांची नावे. निवृत्ती हे ज्ञानेश्वर महाराजांचे मोठे बंधू होते तर Sopan आणि Muktai हे लहान होते. संत ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या आयुष्यात अनेक ग्रंथ आणि अभंगांची रचना केली. त्यातील प्रमुख ज्ञानेश्वरी, अमृतानुभव आणि चांगदेव पासष्टी ही आहेत. त्यामुळे समाजातील सर्व स्तरावरील लोकांना आध्यात्मिक प्रेरणा मिळाली.
हे आहे श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर. तर.
दर महिन्याच्या Ekadashi ला आणि आषाढी कार्तिकी वारीला Apegaon येथे मोठ्या संख्येने भाविक संत Dnyaneshwar महाराजांच्या दर्शनाला येथे येत असतात. या मंदिराविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात येथील महाराजांकडून.
ज्ञानोबारायांच्या जन्मभूमीविषयी थोडी माहिती अशी की नामदेवरायांनी एका अभंगाद्वारे ज्ञानोबारायांचा जन्म कोठे झाला हे पुराव्यानिशी सांगितलेलं आहे. मायभूमी यांची पाहू आम्ही डोळा, चलावे गोपाळा सहजा सहज, भक्त त्र्यंबक पंत मूळ पुरुष आदी, तयाची समाधी आपेगावी. आपेगावी आले देव ऋषीश्वर, उतरले भार वैष्णवांचे. धन्य यांचा कुळ धन्य यांचा वंश, धन्य यांचे कुशी योगीराज. नामा म्हणी आम्हा दाविले नारायणी, झाली चौघेजणे याच क्षेत्री. याच क्षेत्री या असं म्हणण्यामध्ये Apegaon या क्षेत्रामध्ये ज्ञानोबारायांचा आणि ज्ञानादी चारही भावंडांचा या क्षेत्रामध्ये जन्म झालेला आहे. भक्त त्र्यंबक पंत हे ज्ञानोबारायांच्या वंशातील मूळ पुरुष आहेत. भक्त त्र्यंबक पंतांच्यापासून ज्ञानोबारायांची वंश परंपरा सुरू आहे. भक्त त्र्यंबक पंत हे आपेगावचे वारकरी आहेत आणि भक्त त्र्यंबक पंतांची समाधी देखील आपेगावामध्ये आहे. आपेगावामध्येच त्यांचं समाधी मंदिरही आहे. तदनंतर भक्त त्र्यंबक पंतांच्या वंशामध्ये पुढे श्री विठ्ठल पंतांचा जन्म झाला आणि श्री विठ्ठल पंत यांनी माता रुक्मिणी यांचं माहेर आळंदी आहे. सिद्धोपंतांच्या मुलगी रुक्मिणी यांच्यासोबत विवाह करून त्यांना Nivruttinath, Dnyaneshwar, Sopan आणि Muktai अशी चार अपत्य झाली. तदनंतर विठ्ठल पंतांनी देहांत प्रायश्चित्त केलं आणि ज्ञानोबारायांनी पुढे समाजासाठी ज्ञानेश्वरी रूपाने ग्रंथ प्रतिपादन केले. श्री निवृत्तीनाथांनीही त्यांच्या वाणीतून अभंग जगासमोर मांडले. Sopan काकांनीही मुक्ताईंनीही अभंगाच्या द्वारे संपूर्ण विश्वाला एक उन्नत स्थान असं प्राप्त करून दिलं. त्याच ज्ञानोबारायांची जन्मभूमी Apegaon हीच आहे. अनेक लोकांचं मत आहे की ज्ञानोबारायांची जन्मभूमी आळंदी की Apegaon, परंतु नामदेव महाराजांच्या अभंगानुसार पुराव्यानुसार ज्ञानोबारायांची जन्मभूमी ही आपेगावच आहे. आणि आपेगावच्या या जन्मभूमीसाठी, जन्मभूमीचा विस्तार प्रचार प्रसार होण्यासाठी सद्गुरू ब्रह्मलीन ब्रह्मतेज श्री विष्णू महाराज कोल्हापूरकर गुरुजी यांनी आपलं संपूर्ण जीवन ज्ञानोबारायांच्या प्रचारासाठी वाहून दिलं. ज्ञानोबारायांच्या या जन्मभूमीला सिद्ध करण्यासाठी वाहून दिलं. आणि आता जे ज्ञानोबारायांचं मंदिर आपण पाहत आहात, ते ज्ञानोबारायांचं मंदिर श्री हरिभक्त परायण Dnyaneshwar महाराज कोल्हापूरकर दादा यांच्या कुशल अशा नेतृत्वाने, मार्गदर्शनाने आणि त्यांच्या अथक परिश्रमाने हे मंदिर पूर्ण झालेलं आहे. ज्ञानोबारायांच्या या जन्मभूमीचा थोडासा परिचय तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.
धन्यवाद. श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिराच्या उजव्या बाजूला प्रशस्त असा सभामंडप आहे. या सभामंडपात श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या आयुष्यातील प्रसंगांचे वर्णन मूर्तिरूपात केलेले आहे, तेही आता आपण पाहूयात.
संत ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या आयुष्यात बरेचसे चमत्कार केले. त्यांनी वयाच्या 12व्या वर्षी पैठण येथील नागघाट या ठिकाणी रेड्यामुखी वेद बोलविले होते. तसेच एकदा चांगदेव महाराज वाघावर बसून Dnyaneshwar महाराजांच्या भेटीला आले, तेव्हा संत ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांची भावंड एका भिंतीवर बसली होती. चांगदेव महाराजांना आपल्या तपोबलावर अहंकार होता. त्यांचा अहंकार नष्ट करण्यासाठी संत ज्ञानेश्वर महाराजांनी भिंत चालवली. भिंत पुढे सरकताना पाहून चांगदेवांना ज्ञानेश्वर महाराजांच्या तपोबलाची प्रचिती आली.
मंदिराच्या समोरच या बाजूला आहे आजान वृक्ष आणि सुवर्ण पिंपळ. हे जे पिंपळाचं झाड दिसतंय हे आहे सुवर्ण पिंपळ आणि हे जे झाड दिसतंय हे आहे आजान वृक्षाचं झाड. तर
संत ज्ञानेश्वर महाराजांचे पिता विठ्ठलपंत यांनी संन्यास दीक्षा घेतल्यानंतर ते रुक्मिणी आई यांच्यापासून दूर निघून गेले. तेव्हा संत ज्ञानेश्वर महाराजांच्या आई रुक्मिणीबाई यांनी याच सुवर्ण पिंपळाला 1.25 लाख प्रदक्षिणा मारल्या आणि त्याचे फळ म्हणून विठ्ठलपंतांनी गुरुच्या आदेशानुसार परत गृहस्थ जीवनात प्रवेश केला आणि ते आई रुक्मिणी यांना भेटले. अशी या सुवर्ण पिंपळाची महिमा आहे. अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा या शहरात एका दगडी खांबाला पाठ टेकून संत ज्ञानेश्वर महाराजांनी गीतेवर आधारित सोप्या भाषेत भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी या ग्रंथाची रचना केली. त्या खांबाला आज पैस खांब या नावाने ओळखले जाते. तेथे पैस खांब मंदिरही आहे. नंतर पुढे त्यांनी आळंदी येथे संजीवन समाधी घेतली.
या मंदिराच्या बाजूलाच इथे आहे भक्त त्रिंबक पंथ संजीवन समाधी मंदिर. आता आपण हे मंदिरही पाहूयात.
श्री त्र्यंबक पंत हे संत ज्ञानेश्वर महाराजांचे पंजोबा होते. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या कुळातील सर्वात आधी संजीवन समाधी घेणारे भक्त त्र्यंबक पंत हे होते.
या बाजूला आहे गुरुवर्यांची समाधी. आता आपण या मंदिरातही जाऊयात. येथे दोन मंदिर आहे, एक वर आहे आणि एक खाली. आता आपण खाली मंदिर जे आहे ते पाहूयात.
गुरुवर्य विष्णू महाराज कोल्हापूरकर गुरुजी यांचे हे समाधीस्थळ आहे.
आता आपण वर जे मंदिर आहे ते पाहणार आहोत.
संत ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांच्या भावंडांची जन्मभूमी पैठण तालुक्यातील Apegaon हेच ठिकाण आहे असे शासन दरबारी न्यायालयात सिद्ध करण्यासाठी गुरुवर्य विष्णू महाराज कोल्हापूरकर यांनी फार प्रयत्न केले होते.
या बाजूला गोदावरी नदी पाहणार आहोत. ही आहे गोदावरी नदी आणि श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिराच्या अगदी शेजारीच आहे पहा मागच्या बाजूला. तर चला तर आता आपण इकडे जाऊयात. ते जे दिसतंय ते आहे श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर आणि ही आहे गोदावरी नदी. आपण पाहत आहात माझ्या मागे ही गोदावरी नदी आहे. मी नदी पात्रात उभा आहे आता.
नेवासा येथील पैस खांब मंदिराचा व्हिडिओ आणि पैठण येथील नागघाटाचा व्हिडिओ मी या अगोदरच आपल्या या चॅनलवर अपलोड केलेला आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेले आहे, ते व्हिडिओही आपण पाहू शकता.
हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. तसेच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आपल्यामुळे इतरांनाही या ठिकाणाची माहिती होईल आणि श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचे दर्शन घडेल. तुम्ही जर पैठणला कधी आलात किंवा पैठण शहागड रस्त्याने जर कधी जात असाल तर श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिराला, Apegaon येथील श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिराला अवश्य भेट द्या. श्री संत ज्ञानेश्वर महाराज आपल्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण करो हीच प्रार्थना करतो आणि निरोप घेतो. लवकरच पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.